साहेब नमस्कार. ही आता मशीन आपली कुठल्या गावात आहे?
ही कोळगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
कोळगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. ओके. आता ही मशीन तुम्हाला कशी वाटते?
ही मशीन एकदम उत्तम आहे.
हां,
म्हणजे याला लाईटीची गरज नाही किंवा जनरेटरची गरज नाही, मोटर नाही, काय नाही. एकदम ट्रॅक्टरवर आयडियल रेसवर चालते ती.
बरं.
एकदम कमी खर्च,
आता साधारण किती RPM ठेवला असेल ट्रॅक्टरचा?
एकदम झिरो आहे, म्हणजे आयडियल रेसवरच आहे ती.
6-7चा RPM राहतो.
हो.
बरं बरं बरं. आता किती माणसं काम करतायत आपल्या आता हे?
आता हे 5 ते 6 माणसं आहेत आणि एवढ्यांना भरपूर, म्हणजे अजिबात मशीन थांबत नाही किंवा काही नाही, एकदम रुटीन बसलेलं आहे ते.
बरं, 5 ते 6 माणसात व्यवस्थित काम चालू आहे.
हो.
बरं बरं. काय वाटतं तुम्हाला या मशीनबद्दल? या मशीनमधून येणाऱ्या विटांचं फिनिशिंग या सगळ्या गोष्टी?
नाही, याच्यातून फिनिशिंग एक नंबर निघते विटाची, तुम्ही पाहू शकता.
हां,
धार कोर आणि प्रेस होऊन येते, त्याच्यामुळे मजबूत खूप होते विटी.
वीट मजबूत बनते.
भाजणीला पण एकदम व्यवस्थित, धार कोर एकदम छान आहे.
बरं बरं बरं. आमच्या ग्राहकांच्यासाठी काय सल्ला द्याल या मशीनबद्दल?
नाही, ज्याला कोणाला शक्य असेल ना त्यांनी 100% ही मशीन वापरावं, घ्यावं. आणि लेबरचा ज्याला तुटवडा आहे किंवा अजून क्वालिटी पाहिजे विटाला, तर 100% मशीन घ्यावं त्यांनी.
चालेल, बरोबर साहेब, चालेल.
एकदम छान मशीन आहे.
धन्यवाद साहेब. बरोबर.